नमस्कार, FM 90 Deogiri Vani, आवाज मराठवाड्याचा. मी आहे तुमच्यासोबत RJ संध्या. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज आहे 17 September आणि या दिवसाचं एक महत्त्व आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे हा दिवस आपल्यासाठी किती सोनेरी आहे आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये त्यासाठीच आपण आमंत्रित केलं आहे विकिराज पाटील, अध्यक्ष मराठवाडा विकास संघर्ष समितीचे आणि उपसंचालक आहे छत्रपती शिवाजी महाराज लोक विद्यापीठ. आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम आपण जेव्हा मराठवाडा विकास हा जो विषय समोर ठेवतो किंवा तो जो प्रश्न आपल्या डोक्यात येतो, तर 75 वर्ष मागच्याच वर्षी आपण झाला अमृत महोत्सव आपण साजरा केलेला आहे. पण मराठवाड्याचा जो विकास आहे, शेतीविषयक असो किंवा रोजगार विषयक असो, उद्योगाविषयी असो, तर तो जो आपण एकंदरीत जो संशोधन करतो तर त्यावेळेस आपल्याला काही ठळक अशी मुद्दे आपल्याला लक्षात येतात का, किंवा ती कुठली आहेत? जर विकास झालेला असेल तर कुठल्या प्रमाणात झाला आणि राहिला असेल तर नेमका का राहिला, त्याची कारणं यावर आपण चर्चा सांगा.
मुद्दा तर ठीक आहे, कारण <clears throat> सर्वप्रथम जय मराठवाडा.
हं,
मी विकिराज पाटील. सगळ्यात महत्त्वाचं, 17 September 1948ला मराठवाडा स्वतंत्र झाला.
हं, हं,
मराठवाडा हा निजामांच्या राजवटीत होता. निजामांच्या राजवटीमुळं म्हणजे आपण जर मराठवाड्याचा भौगोलिक जर विचार बघता, 64,590 चौरस किलोमीटरचा क्षेत्रफळ हे मराठवाड्याला लाभलेलं आहे.
हं, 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 हं,
आणि 17 सप्टेंबरला ज्यावेळेस निजाम राजवटीतून आपण ज्यावेळेस महाराष्ट्रात विलीन झालो, तर त्या पद्धतीत बरेचसे प्रश्न हे उद्भवलेले होते मराठवाड्यासमोर.
हं, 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 हं,
सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, शेतीविषयक प्रश्न.
हं, हं, हो,
आज जर बघितलं तर मराठवाड्याचा सगळ्यात मोठा भाग हा शेतीविषयक, म्हणजे 80% भाग हा म्हणजे शेतीप्रधान आहे मराठवाड्यातले जे शेतकरी आहेत त्याच्यामध्ये.
हो. हं, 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 हं,
आणि मराठवाड्याचा जर आपण बघितलं तर 75 वर्ष आता पूर्ण झालेले आहे.
हं,
आपण ह्या वर्षी 76वा वर्षात पदार्पण करतोय.
हं, हं,
आपण 75 वर्षात मराठवाड्याला भेटलं काय, ह्या प्रश्नावर कुठेतरी एक प्रश्नचिन्ह आजही आपल्याला दिसतंय.
हं, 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 हं,
म्हणजे त्यामध्ये शेतीविषयक जर विचार केला तर त्यामध्ये आपण जर बघितलं तर 4 लाख कोटीचा अनुशेष हा मराठवाड्याचा आहे.
हं,
4 लाख कोटी म्हणजे खूप मोठा अनुशेष.
खूपच मोठा विशेष.
आणि हा अनुशेष कुठेतरी भरायचा असेल तर त्या पद्धतीत बऱ्याचशा आता योजना, आता जर आपण बघितलं तर पाठीमागच्या 75व्या अमृत महोत्सवाच्या वेळेस म्हणजे CM आले होते, मुख्यमंत्री, आणि त्यांनी एक घोषणा केली की मराठवाड्याला पॅकेज जे आहे ते आपण या अशा अशा पद्धतीमध्ये पॅकेज देऊ त्याच्या विकासासाठी.
हं, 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 हं,
16,000 कोटीचं पॅकेज असेल किंवा जसं म्हटलं तर 4 लाख कोटीचा जो अनुशेष आहे तो पण अजून भरलेला नाही.
हो, हो, हो.
पण त्या पॅकेजामध्ये बऱ्याचशामध्ये त्यांनी एक सिंचनाचा एक पॅकेज दिलं होतं मराठवाड्यासाठी.
हं, हं. हं.
सिंचनाचं जे पॅकेज आहे तर 42,000 कोटीचा अनुशेष आहे सिंचनामध्ये मराठवाड्याचा.
हं. नाही, पण आपण आता हा जो प्रश्न आहे अनुशेष आपल्याला संशोधनाचा भाग आहे आता तो मोठा जो आहे. पण त्यातल्या त्यात आता जायकवाडीचा जो प्रश्न आहे तो पूर्ण भरलेला आहे, 100% भरलेला आहे.
ओके.
तर त्याचा जो सदुपयोग आणि आपल्या भविष्यासाठी त्याची योजना नेमकं तुमच्या डोक्यामध्ये कुठल्या प्रकारची त्याच्या जायकवाडीला धरून प्लॅनिंग आहे?
आपल्याला ह्या माध्यमातून एकच करू इच्छितो आपण ह्या माध्यमातून की छोटे छोटे जे कालवे आहेत प्रत्येकाच्यात बांध आपण जे बांधू शकतो प्रत्येक तालुका लेवलच्या, गाव पातळी लेवलच्या, अशा पद्धतीत आपण एक सिंचनाचा अभाव जो आहे तो आपण पूर्ण करू शकतो.
हं. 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 हं, हं. हं, हं. हं. अच्छा.
पाणी अडवा पाणी जिरवा ही जी पद्धत आहे ती आपल्याला पाठीमागच्या बऱ्याचशा काळापासून आपण वापरत आलेलो आहे.
हो. हं.
तर ती जर आपण योजना आणि ती जर संकल्पना आपण मराठवाड्यात जर वापरली तर 100% आपला पाण्याचा प्रश्न हा सॉल्व्ह होतो.
हं. हं. अच्छा. हां, हां, हां. महत्त्वाचा आणखी एक प्रश्न असा आहे की आपल्या रेल्वेचं जाळं, रेल्वेची जी कनेक्टिव्हिटी हा एक फार मोठा प्रश्न आहे मराठवाड्यासाठी.
ओके.
तर त्यामध्ये रेल्वेचा विकास कुठपर्यंत आलेला आहे आणि ते त्याचं अवलोकन जेव्हा आपण करतो तर नेमकं काय दिसून येतं तुमच्या दृष्टीनं? नेमकं रेल्वे, मराठवाडा रेल्वे विकास यावर आपण काय बोलाल?
ब्रिटिश ज्यावेळेस भारतात आले त्यावेळेस सर्वप्रथम जो विकास केला तो रेल्वेचा.
हं. हं, हं.
आणि रेल्वेचा विकास जर केला तर कनेक्टिव्हिटी वाढेल.
हं, हं.
तुमचा जो माल आहे, शेतकऱ्याचा माल असो किंवा कोणताही गोष्ट असो, उद्योगाशी निगडीत असो, तो तो माल सगळं देश पातळीवर जाईल, ते जाळं जाईल.
हां. हं. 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 हं.
हे कोणाच्या माध्यमातून जाईल? रेल्वेच्या.
हं, हं.
तर रेल्वेचं जाळं आपल्या मराठवाड्यात अजूनही चांगलं त्या पद्धतीत पाहिजे तसं नाही. जसं तुम्ही जर बघसाल तर तुम्ही दक्षिण भारत मध्य रेल्वे बघा किंवा उत्तर भारत मध्य रेल्वे बघा, तुम्ही बघा त्या पद्धतीत त्यांचं रेल्वेचं जाळं खूप मोठं आहे आणि त्या जाळ्यामुळं त्यांचा त्या भौगोलिक प्रदेशाचा विकास होतो.
हं. हं, हं. हं, हं. हं. अच्छा. हं, हं, हं.
आज जर बघितलं तर तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की आपण मराठवाडा विकास संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण एक पिटलाईन, रेल्वे पिटलाईनचा मुद्दा आपण एक अधोरेखित केला होता.
हं. अच्छा. हं, हं.
म्हणजे चिकलठाणा या ठिकाणी 24 डब्याची पिटलाईन, पिटलाईन म्हणजे सर्व्हिस सेंटर रेल्वेचं, ॲक्च्युली ते होणार होतं.
हं. हं, हं, हं. हं.
ते जर झालं असतं तर आपल्या ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये जंक्शन तयार झालं असतं.
अरे वाह!
म्हणजे 24 डब्याची पिटलाईन जर झालं तर ते एक मान्यताच असते ते 24 डब्याची झाली तर तुम्हाला जंक्शनची मान्यता प्राप्त भेटते तुम्हाला.
हं. हो, हो. हं, हं.
ते ॲक्च्युली ते झालं नाही आपल्या काही लोकांमुळे किंवा काही राजकीय अस्थिरता म्हणा की त्या पद्धतीत झालं नाही.
हं. अच्छा. अच्छा.
ते जर झालं तर 100% हे केलं असतं.
हं. आता आणखी एक असा प्रश्न आहे, मराठवाडा विकास संघर्ष समिती ही हिची जी स्थापना आणि तिनं आजपर्यंत जे काही काम केलेलं आहे त्यातले जे काही ठळक मुद्दे आहेत त्यातले सकारात्मक ते कुठले आहेत?
आपण सगळ्यात प्रथम मुद्दा घेतला होता रेल्वे पिटलाईनचा, तो झाला.
तो झाला आता आपण चर्चा केली.
16 डब्याची पिटलाईन छत्रपती संभाजीनगरमध्ये येते.
हं. हं, हं.
आणि दुसरा मुद्दा आपला जो आहे शेतीविषयक, शेतीविषयक आपल्याला जास्तीत जास्त फोकस आपला शेतीविषयक राहणार, कारण मराठवाडा हा शेती भिमुख प्रदेश आहे, त्या ठिकाणी शेतीचा विकास झाला पाहिजे.
हं, हं. ओके. हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विकास असेल तर आपण जसं पाठीमागे मी किया मोटर्स ज्या कंपन्या गेल्या आपल्या या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, टेक्स्टाईल पार्क गेलं, मेडिकल किट नावाचा प्रोजेक्ट बाहेर गेला बाहेरच्या ह्याच्यामध्ये.
हं. हं, हं. अच्छा. अच्छा. हं.
तर आपल्याला आता जे नवीन प्रोजेक्ट येणार आहे, जसं आता किर्लोस्कर जो प्रोजेक्ट आहे, टोयोटा किर्लोस्कर नावाची एक व्हेंचर आपल्या इथे येणार आहे, जसं लुब्रिझोल नावाची कंपनी येणार आहे, बऱ्याचशा गोष्टीत आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
तर याला रोजगार भिमुख आपल्या युवकांना कशा पद्धतीत रोजगार भेटतील आणि कशा पद्धतीत करतील, तर असा एक आमचा एक मानस पुढच्या काळात येणार आहे.
अच्छा. चांगलं आहे. हं. आणि ते खूप महत्वाचं आहे कारण युवकांनी स्वावलंबी होणं आजकाल आपण बघितलंय खूप योजना आहेत शासनाच्या आणि त्यातनं तुम्हाला अगदी स्टार्टअप पण आहे. पण ते तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत ते बराच वेळ लागतो किंवा ते माहीत पण नसतात. तर तुमचं त्या दृष्टीनं काही पाऊल आहे का? आता तुम्ही जे सांगितलं थोडक्यात त्याची एक आम्हाला अंदाज आलेला आहे. पण यानंतर जेव्हा मराठवाड्यातला जो युवक आहे त्यांना आपल्या स्वतःच्या स्किलवर उभं राहता येईल त्याला, म्हणजे त्याच्यात जी कौशल्य आहे त्या कौशल्याच्या आधारे त्याने विकास करून स्वतःची नोकरी न शोधता स्वतःच्याच पायावर उभं राहायचं, असं काही आपलं आहे का?
100%. कारण कसं आहे माहिती आहे का, आमचा फॉलोअप आहेच.
हं. हं.
आता ज्या कंपनी येत आहे बऱ्याचशा, आपण बघितलं तर एक जो विकासाचा जो आराखडा असतो तो सगळ्यात महत्त्वाचा आपल्या जे स्थानिक जे युवक आहे, जे आपण भूमिपुत्र म्हणतो, त्यांना त्यांच्या पदरात पडला पाहिजे.
हं. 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 हो, हो. बरोबर आहे. हं.
ॲक्च्युली तो पदरात पडत नाही.
हं.
आज जर बघितलं तर बाहेरच्या कंपन्या येतात, जसं UP बिहारचे बाहेरचे लोक येतात, युवक येतात या ठिकाणी, रोजगार वगैरे त्यांना तो भेटतो, पण आपल्या युवकांना का भेटत नाही?
हं. हं, हं. हं, हं. तेच ना, त्यांना प्राधान्य देण्यासाठी.
तर ह्यासाठी, ह्या प्राधान्य देण्यासाठी आमचा एक मानस राहणार आहे की ह्या पुढे आम्ही एक बैठक घेणार आहे, एक जे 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 प्रोजेक्ट येणार आहे त्यांच्यासोबत बैठक घेणार आहे आणि भूमिपुत्रांना पहिलं प्राधान्य द्या.
हां. हं. हं. अच्छा. हं. हं. बरोबर आहे.
60% तुम्ही भूमिपुत्रांना द्या, 40% बाहेरच्या लोकांना द्या.
हां. हो, हो, हो.
आणि त्यांचे स्किलचं जे आहे, आपण जे म्हणजे एखाद्याला IT ची स्किल असेल किंवा मेकॅनिकलचे एखाद्या एक्सपिरियन्स असेल काही गोष्टी, अशा पद्धतीत आपण एक फॉर्मॅट तयार करणार आहे.
हं. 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 हां. हां, हां. हं, हं.
तो फॉर्मॅट आपण जे युवक आता पास आउट होणार तो फॉर्मॅट देणार आणि तो फॉर्मॅट आपण ते सगळं जे आहे संकलन ते आपण त्या पद्धतीत त्या जे मेंबर आहे कंपनीचे ते येणारे प्रोजेक्ट्स विषयी, तर त्यांना त्यांच्याशी बातचीत करतात, त्यांना 60%चा विषय देतात.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. अच्छा. खूप छान.
असं एक त्या पद्धतीत चालू आहे.
मस्त आपला प्रोजेक्ट आहे. आपला मानस पण चांगला आहे. FM 90 Deogiri Vani, आवाज मराठवाड्याचा. खरं तर ही जी टॅगलाईन आहे आपली, आवाज मराठवाड्याचा, तर मराठवाड्याच्या युवकांपर्यंत, मराठवाड्यातले जे गरजू आहेत, त्यांच्यापर्यंत हा आवाज पोहोचणं गरजेचं आहे. आणि ज्या काही सुधारणा आहेत, ज्या काही योजना आहेत, त्या विद्यार्थ्यांना अगदी शैक्षणिक जीवनापासून मिळायला हव्यात. यासाठी जी मराठवाडा संघर्ष समिती जी आपली आहे, मला असं वाटतं ती सक्रिय आहे कायमच.
100%.
तर यापुढची जी योजना आहे की भविष्यातल्या, की मराठवाड्याच्या विकासाला धरून आणि त्यासोबत युवकांना तुम्ही सोबत घेऊन तुम्ही एक प्रकारचा चांगला मंच त्यांना प्रदान करणार आहात. तर अशा काही योजना आहेत की ज्या तुम्हाला इथे आता वाटतंय की मी हायलाइट करा?
ओके.
हं.
तर जसं सगळ्यात प्रथम आपल्याला केंद्राकडून फंड आपल्याला अपेक्षित आहे मराठवाड्याला.
हं. हं, हं. हं, हं.
जसं ईशान्य भागातील जर आपण बघितलं तर PM divine नावाची एक संकल्पना आहे, म्हणजे मोदीजींची.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तर त्या योजनातून 15वा वित्त आयोगाच्या माध्यमातून 22-23, 2022-23 आणि 2025-26 पर्यंत 12,882 कोटी निधी दिलेला आहे PM divine नावाची.
हां. हां, हां. हं. हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
मग माझं असं म्हणणं आहे की मराठवाडा हा मागासलेलाच आहे.
हं, हं.
ईशान्य भाग तुम्ही जसं मागासले पण तुम्ही सिद्ध करता, तसं मराठवाड्यातला पण भाग मागासलेला आहे.
हं. हं. हं.
जर PM divine जर योजना किंवा संकल्पना जर आपल्या मराठवाड्याला लागू झाली आणि आपल्या इथल्या ज्या खासदार जे आहेत त्यांनी जर ती मागणी केली तर 100% आपल्याला रोजगाराभिमुख आपल्याला ती म्हणजे संकल्पना आपल्या मराठवाड्याला भेटेल.
हं. हं, हं. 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 हं, हं. हं. खूप छान.
म्हणजे जी आपण अमृत म्हणतो ना मराठवाड्यातलं, ते 100% भेटणार.
हो, हो. हो. हं.
तर अशा पद्धतीत पावली आपल्याला मराठवाड्याच्या जे युवक असेल किंवा अशा जे आपले नेते मंडळी असतील यांनी कुठेतरी एक आवाज उठवला पाहिजे.
हं. हं, हं. हं. खूप छान. म्हणजे मराठवाड्याला संजीवनी मिळणार आहे आणि यासाठी नेतृत्व आहे, युवा नेतृत्व आहे विकिराज पाटील यांचं. आणि आता या ठिकाणी मी जाता जाता त्यांना एक प्रश्न असा करू इच्छिते की मराठवाड्यातील युवकांनी जागरूक होण्यासाठी आपल्या हक्कांसाठी नेमकं कुठल्या प्रकारची पावलं उचलायला हवी? कारण आपल्या हातात मोबाईल आहे, आपण जनजागरणाचं माध्यम आहे आपल्याकडं, पण आपण त्याचा सदुपयोग करतो का? त्या मोबाईलच्या द्वारे तुम्ही ऑनलाईन चांगल्या प्रकारच्या गोष्टी पण करू शकता.
100%.
तर तो जो प्लॅटफॉर्म आहे आपल्याला मिळालेला, तो एक मंच आहे आपल्या हातातला मोबाईल, त्याचा दुसरीकडे न करता युटिलाइज करणं, तर त्याद्वारे तुमचा काय संदेश असेल?
मला सर्वप्रथम मी सर्वांना सांगू इच्छितो की या माध्यमातून युवकांना म्हणजे सगळ्यात मोठी भारताची शक्ती ती युवा शक्ती आहे आणि मराठवाड्यातली शक्ती जर पुढे जर न्यायचं असेल, मराठवाड्याला उन्नत करायचं असेल, मराठवाड्याचा विकास करायचा असेल तर जसं तुम्ही सांगितलं की जे आपल्या हातात जो मोबाईल आहे त्या माध्यमातून आपण जे आता नवीन प्रोजेक्ट येणार आहे मराठवाड्यामध्ये त्याची एक माहिती तुम्ही घेणं आवश्यक आहे.
हं. हं, हं. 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 हं.
आमच्या माध्यमातून तर तुम्हाला सांगणारच आम्ही आमच्या माध्यमातून, तर तुम्ही सर्चिंग करणं गरजेचं आहे.
हं. हं.
सर्वप्रथम दुसरी एक गोष्ट आहे की आता 2 महिन्यात निवडणूक आहे मराठवाड्यातल्या, म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणूक आहे विधानसभेच्या.
हं. हं.
अशा पद्धतीत जर प्रत्येक गाव पातळीवर युवकांनी एक टीम बनून आपल्या नेत्याला जर विचारलं, सदस्याला जो उभा राहणार आहे त्याला जर विचारलं मराठवाड्याचा प्रश्न, मराठवाड्याचा अनुशेष आणि आम्हाला रोजगार, या 3 गोष्टीवर जर प्रश्न केला आणि चौथा प्रश्न हा शेतीविषयी, अशी जर तुम्ही जर विकासात्मक जर गोष्टी त्या नेत्यापुढे जर मांडली, जो सदस्य जो उभा राहणार आहे विधानसभेमध्ये त्यांना डायरेक्ट विचारलं पाहिजे विकासात्मक गोष्टीवर तुमची भूमिका काय.
हं. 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 हं.
म्हणजे आजपर्यंत मराठवाड्याला हे धार्मिक भूमिकेला जास्त प्राधान्य दिलेलं आहे, विकासात्मक भूमिका बाजूला पडलेली.
हं. बरोबर आहे.
विकासात्मक रोजगार, शेती आणि उद्योग असे 4 प्रश्न तुम्ही त्याला विचारा.
हं, हं.
100च्या बॉन्डवर त्याच्यावर लिहून घ्या की तुमची भूमिका काय आहे आणि ज्यावेळेस ते निवडून येतील त्यावेळेस भूमिका पार पाडतील असा एक मानस तुम्ही त्या पेपरवर लिहून घ्या, म्हणजे तो पूर्ण होतील. आणि मराठवाडा जे 75 वर्ष बॅकलॉग गेलेला आहे, जे 4 लाख कोटीचा जो बॅकलॉग आहे तो कुठेतरी भरून निघेल.
हं. हं.
ह्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो.
खूप छान संदेश दिला आहे. कारण आपण काही गोष्टींना जिथं आपल्याला जिथं आपण काही काही वेळेस ना अशी वेस्ट करतो आपली एनर्जी जी आहे धार्मिक कार्यक्रमामध्ये बऱ्याचदा उगीच गरज नसताना पुढाकार घेतात.
एक तुम्हाला एक सांगू इच्छितो की भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी जी भूमिका घेतली होती ती भारत स्वातंत्र्याची घेतली होती.
हां, हां. तर हां. हं. हं.
ब्रिटिशांच्या याच्यातून आपल्याला कसं मुक्त होता येईल अशी भूमिका त्यांनी तटस्थ घेतली होती.
हं.
आज युवकांना ती भूमिका घेणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
म्हणजे त्यावेळेस स्वातंत्र्याची भूमिका होती, स्वतंत्र होण्याची भूमिका होती. आज जी भूमिका घेणार आहे ती विकासाची भूमिका घेणार आहे आणि ती विकासाची भूमिका आपल्या प्रत्येक मोबाईलवर आहे.
तेच, तेच मला म्हणायचं. हो.
मोबाईलवर तुम्ही त्या पद्धतीत करा. आता 17 September येतोय आणि त्या पद्धतीत तुम्ही जर भूमिका ती जर ह्या सदस्यापुढे मांडली, मुख्यमंत्र्यांपर्यंत मांडली, मित्रांनो खरं सांगतोय पुढची पिढी तुमची चांगली जाईल. आज जी मुलं बघताय तुम्ही, आज बघा बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
खूप आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याच हातात आहे, असं एक थोडक्यात संकेत आहे विकिराज पाटील यांचा.
100%.
आणि आपण संघर्ष करायला हवा.
जे ब्रह्मास्त्र आहे जे आपल्या हातात आहे ते आपल्याला कसं वापरायचं तेही आपल्या हातात आहे आणि पुढे आपल्याला कसं न्यायचं तेही आपल्या हातात आहे.
हां. हं. वापरायचं. हं.
फक्त ती त्या गोष्टीतली चिंगारी जी ती मनातून पाहिजे. तुम्ही मनातून जर चिंगारी करसाल तर ती त्या गोष्टीला सुरुवात होणार आणि पुढे कुठेतरी आपल्याला वाटेल की खरंच अमृत महोत्सवाला आपण पात्र आहोत.
बस. हं. खूप छान.
आणि 100%.
मस्त. उडान या मालिकेमध्ये आज आपण मराठवाडा विकास संघर्ष समितीचे अध्यक्ष विकिराज पाटील यांच्याशी चर्चा केलेली आहे की मराठवाड्याचा विकास कशा प्रकारे व्हायला हवा, आजपर्यंत किती प्रमाणात झालेला आहे आणि यापुढे युवकांची जबाबदारी काय असणार आहे. खूप खूप धन्यवाद आपलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.